आज आपण चाललो आहोत भोर तालुक्यातील निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच नागेश्वर यात्रेला. प्रवासाच्या सुरुवातीलाच रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे. थोड्या अडचणी येत असल्या तरी भक्तीचा उत्साह आणि पुढचा निसर्ग पाहण्याची ओढ.
आणि आंबवड्याला जाताना आपल्याला वाटेत दिसतं हे देवीचं मंदिर, वाघजाई मातेचं मंदिर आहे. आणि दरवर्षीप्रमाणे या मंदिरात पण घटस्थापना ही मोठ्या उत्साहात साजरा केली जाते.
आंबवडेला जाताना आपल्याला निसर्गाची अनुभूती तर होतेच आणि वाटेत प्रवाशांची गच्च भरलेली एसटी दिसते. यात्रेचा काळ असल्यामुळे भाविकांची मोठी गर्दी आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दर्शनाची ओढ स्पष्ट दिसते. आणि समोर आल्यावर दिसतो तो आपल्याला हा ऐतिहासिक झुलता पूल. ब्रिटिश काळात नदीवर बांधलेला हा पूल आजही तितक्याच मजबूतीने उभा आहे. या पुलावरून चालताना खाली वाहणारी नदी आणि पुलाची होणारी किंचित हालचाल एक वेगळाच थरार निर्माण करते.
आता आपण जिथं थांबलोय तो आहे झुलता पूल आंबवड्याचा. आता आंबवड्याच्या झुलता पुलावर आपण सरळ गेलो ना पुढं तर मंदिराकडे जातो. तर हे बघा मागच्या बाजूला.
हा पूल म्हणजे आधुनिक अभियांत्रिकी आणि निसर्गाचा एक सुंदर संगम आहे. पुलाच्या अगदी समोरच लक्ष वेधून घेते ती म्हणजे ही भव्य ऐतिहासिक वास्तू. याच ऐतिहासिक वास्तूच्या बाजूने जाणारा रस्ता आपल्याला थेट यात्रेच्या मुख्य ठिकाणाकडे घेऊन जातो. जसं जसे आपण पुढे सरकतो तसा तसा लोकांचा आवाज आणि यात्रेचा उत्साह वाढत जातो. यात्रेच्या गर्दीतून पुढे आल्यानंतरनं दिसून येतात त्या खाली उतरण्यासाठी पायऱ्या. या पायऱ्या उतरताना समोर आपल्याला एक अतिशय प्राचीन आणि भव्य मंदिर दिसते. पायऱ्या उतरून खाली आलो की समोर गोमुख आणि डोंगर दऱ्यातून येणारं हे थंडगार पाणी थेट गोमुखातून पडतं. गोमुखापासून वरती आल्यानंतरनं भाविकांची दर्शनासाठी लांबच लांब रांग लागलेली दिसते. गर्दी खूप आहे. पोलीस प्रशासन अतिशय चोखपणे आपली जबाबदारी पार पाडताना आपल्याला दिसून येतात, ज्यांच्यामुळे रांगेतील व्यवस्था सुरळीतपणे चालू आहे. मंदिरात प्रवेश करताच दर्शन होतं ते नंदीचं. इथल्या जुन्या वास्तूंची कोरीव कामं आणि जमिनीवर असलेले कासव, हे सर्व पाहून इतिहासाची आणि स्थापत्यकलेची जाणीव होते.
येत नाही की ते निर्वी कोण येत नाही.
श्री गणेशांच्या मूर्तीला वंदन करून आतमध्ये गेल्यानंतरनं दिसून येतं ते तेजस्वी शिवलिंग. इथली शांतता आणि भक्तिमय वातावरण मनामध्ये घर करतं. मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतरनं शेजारी कीर्तनाचा कार्यक्रम रंगला होता. टाळ मृदुंगाच्या साथीने आणि अभंगाच्या सुरांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. वारकरी संप्रदायाची ही परंपरा पाहताना मन प्रसन्न होतं. कीर्तनाचा कार्यक्रम चालू असतानाच यात्रेचा सर्वात मोठा मुख्य सोहळा तो म्हणजे देवीची मानाची काठी आणि पालखी आता गावाच्या दिशेने रवाना होत होती.
तर मित्रांनो, असा होता हा महाशिवरात्रीनिमित्त आंबोडे गावातील यात्रेचा सोहळा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.